नमस्कार. तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान, जिथं पारदर्शकपणा आणि मैदानाची या ठिकाणी बैलगाड्यांची संख्या पाहता या ठिकाणी अ, लांब मैदान असल्यामुळं गाड्या कमी जमतात, परंतु मैदानाचं आयोजन नियोजन आणि क- या ठिकाणी महाराष्ट्रातून टॉपरचे सगळे बैलगाडी मालक या मैदानाला आवर्जून उपस्थित राहतात. सालाबादप्रमाणे वर्षी तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान अ, शनिवार दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी मौजे पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भव्य आणि दिव्य असा ओपनचा जंगी सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि या सोहळ्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख तीन हजार तीनशे तेहतीस, दोन ला एकाहत्तर हजार तीनशे तेहतीस, तीन ला एकावन्न हजार तीनशे तेहतीस, चार ला एकतीस हजार तीनशे तेहतीस, पाच ला एकवीस हजार तीनशे तेहतीस आणि सहा ला अकरा हजार तीनशे तेहतीस. आणि या मैदानाचे आयोजक आहेत माननीय रामदासभाई चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होते. तरी याही मैदानासाठी सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा.